जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीत मिरचीच्या आवकला सुरुवात झाली. दररोज तीनशे ते साडेतीनशे वाहनातून ओली लाल मिरची विक्रीसाठी येत आहे. मात्र मिरचीला दोन ते चार हजाराचा दर मिळत आहे. मिरचीला किमान दहा हजार पेक्षा अधिक भाव मिळावा, शेतकऱ्यांची अपेक्षा. मिरचीवर केलेला खर्चही निघत नसल्याचे शेतकऱ्यांकडून सांगितले जात आहे. नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीत मिरचीची आवकला सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसापासून मिरचीची आवक येत असून, दररोज अडीचशे ते तीनशे वाहनातून ओली लाल मिरची विक्रीसाठी दाखल होत आहे. मात्र मिरचीला अत्यल्प दर मिळत असल्याने, शेतकऱ्यांनी केलेला खर्चही निघणं अवघड झाले आहे. शेतकऱ्यांना एकरी ऐंशी ते नव्वद हजार रुपये खर्च येत आहे. मात्र दोन ते साडेचार हजार पर्यंतच्या दर मिळत असल्याने, शेतकऱ्यांसमोर मोठी अडचण निर्माण झाली आहे. एकीकडे अतिवृष्टी आणि रोगराईमुळे मोठ्या प्रमाणावर मिरची पिकाचे नुकसान झाले असून, शेतकऱ्यांनी धडपड करत मिरची जगवली आहे. मात्र मिरचीला योग्य दर मिळत नसणार तर, शेतकऱ्यांनी शेती कशी करावी, असा काहीसा प्रश्न उपस्थित केला जात आहे. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समिती ओली लाल मिरचीसाठी देशात दोन नंबरची बाजारपेठ आहे. मात्र मिरचीच्या दरात घसरण होत असल्याने, शेतकऱ्यांनी मिरची लागवड करावी का नाही, असा प्रश्न उपस्थित करत आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्हा काकर्दे. मिरची आणलेली होती विकायला, पण भाव नाही मिळत आहे जसा लागला तसा. विषय असा आहे, सात हजार रुपये क्विंटल जाते आता. दहा हजारची नऊ हजारची अपेक्षा पाहिजे आम्हाला, बरोबर. आता परत माल काय निघणार नाही जास्त. तीन हजार रुपये आता शेवटला लास्ट स्टेप आहे. परत याच्या पुढे माल निघणार नाही. हा जो पाऊस पडला याने म्हणजे खूप खराब बोगस कंडिशन करून दिली. पाणी नाही होता, पाणी नाही होता. दीड महिनापूर्वी पहिले पाणी नाही पडला, पल्ला पल्ला पाऊस एकदम फार नुकसान करून दिले. जे आमचं मटेरियल लागलेलं होतं, एकरीला ऐंशी नव्वद हजार रुपये आम्ही खर्च केलेला होता, तो खर्च बी निघणार नाही आमचा. विषय हा आहे, ते काय करायचं आम्ही? आमचे खूप म्हणजे परिस्थिती वाईट झालेली आहे. आता एकरी नव्वद नव्वद हजार रुपये आम्ही खर्च केला, परत आम्ही झाड बनवलं, जसं नाही तसं झाड बनवलं, मर्चेबल कागद आथरला, विषय जे नाही ते आम्ही बांबू लावले, बांबू लावून दोऱ्या बांधण्यातला, दोऱ्या बिऱ्या सर्व बांधून बुंधून सर्व व्यवस्थित, घाण नाही, तणनाशक तुणनाशक सर्व व्यवस्थित क्लिअर करूनही जसं नाही तसं प्लॉट बनवले, पण भावच नाही मिळाला. विषय आई आता आणलेला आहे शेवटला स्टॉक ह्या, याच्यानंतर लाल मिरचीचा वक्कल निघणार नाही.
बरोबर, त्या शेवटली शेवटली पोझिशन आहे. ते आम्ही काय करावं, शेतकरीला भाव मिळावा पाहिजे आम्हाला, आमच्यासाठी ते काही बी दहा बारा क्विंटलचा भाव तरी पाहिजे, दहा बारा क्विंटल जायला पाहिजे. सात आठ हजारमध्ये काहीच पुरवत नाही, मजूर मिळत नाही, मजूरला रावण्या करून आणावं लागतं. ते दहा रुपये किलो, पाच रुपये किलो, सात रुपये किलो, वीस रुपये किलो किलो मागं मागतात. ते आम्ही करायचं काय, विषय हा आहे.
काय अपेक्षा आहे आपल्याला सरकारकडनं?
अपेक्षा सरकारकडनं दहा वीस हजार रुपये आम्हाला क्विंटल पडायला पाहिजे, निदान पंधरा सोळा हजार रुपये क्विंटल गेली तरच आम्ही पुढे व्यवसाय करू, शेतकरी गाडं चालवू, नाही ते काही गाडं चालणार नाहीये. विषय हा आहे. नाही ते आम्ही काय याची उचलत जाऊ, शेतीमध्ये टाकत जाऊ, शेतीमध्ये कमाया काढत जाऊन मजूर पोसत जाऊ, हे काम आम्ही काही करणार नाहीये. विषय आम्हाला पंधरा सोळा क्विंटलची अपेक्षा पाहिजे तरच आम्हाला बी काहीतरी पुरवडेल, नाही तर मग आम्ही आता आम्ही वीस परतन जमीन जर करणार असेल मी ते मी निम्मी पटाईवर म्हणजे दोन परतांवर येऊन गेलेलो आहे. भाव नाही ते काय करणार आहे. परत लावून सांग आणि क्षेत्र जर लावलं केलं जर नाही काय पिकलं ते काय करायचं, व्याजाचे पैसे घ्यायचे.
व्याजाचे पैसे.
परत शेतकरीकडे काय एवढाच पैसा शिल्लक नाही राहत, त्याला काय नाही राहत, कुठे ना कुठे काय ना काय करावं लागतं, मेहनत करावं लागते, इकडनं तिकडनं बी बियाण्याला दुकानवाल्याला उदार पादार करून रावण्या पावण्या करून संगणी करावं लागतं. विषय हा आहे, ते करायचं काय आम्ही, विषय तो आहे ते जरा पंधरा सोळा हजार रुपये क्विंटल सरकार करणं आम्हाला भाव मिळायला पाहिजे तरच आम्ही पुढे काहीतरी लावू. दोन परतन तीन परतन, या वर्षी दोन परतन लावली, पुढच्या वर्षी तीन परतन लावू. पंधरा सोळा हजार रुपये क्विंटल जर भाव मिळाला तर आम्हाला काही लावायला काही विषय नाही.